नमस्कार, मी सचिन सोनवणे, खामगाव, फुलंब्री तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके, तर आज आपण तुमच्या या अद्रक पिकाच्या प्लॉटसाठी आलो आहे, बरोबर?
हां.
या प्लॉटला आपण जैविक तंत्रज्ञान वापरले, बरोबर?
वापरले.
आपले पोषण तत्व पूर्णपणे वापरले आहेत तुम्ही?
हां.
बरं, वापरण्यापूर्वी आपल्या प्लॉटची परिस्थिती काय होती आणि वापरल्यानंतर तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये काय फायदा झाला याचे मार्गदर्शन आपले बाकी अद्रक उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांना करा सर.
आपले अद्रक म्हणजे आपले अद्रक एकदम स्टंप ते वगैरे चांगला झाला.
हां.
एकदम पान पण एकदम जाडी झाले.
अच्छा.
एकदम पान असं जाडी झालंय, दोन बोटाच्या वरती पान बसतंय हे.
हां हां हां.
हे डायरेक्ट दोन बोटाच्या वरती पान बसतंय, स्टंप जाड झाला, काळून आली अद्रक.
हां. अच्छा.
स्टंप हाईटला पण चांगलं वाढलेला आहे.
हां.
म्हणजे एकदम तुमच्या औषधाची क्वालिटी चांगली वाटली बा आम्हाला.
अच्छा.
आणि एक दोन माझे मित्रमंडळ भेटले ना, आता ते आपल्या शेतात रानात येतच राहतात.
बरोबर.
कारण की त्यानं बघितली ना, ते पण म्हणले अद्रक तुमची चांगली झाली, तुम्ही औषध कुठलं वापरला, काय वापरला, मग त्यांना मला विचारलं, मी त्यांना सांगितलं, म्हणलं हे जैविक औषध वापरलं, म्हणलं हे सरांनी दिलं मला, ते आपल्या प्लॉटला पहिले पाहायला आले ते, त्याच्या बाद त्यांना औषध दिलं मला.
हां. हां हां हां. बरं. ओके. बरं.
हे आपली अद्रक एकदम मस्त झाली, स्टम वगैरे ते चांगलं झाली.
अच्छा अच्छा. आता आज आपल्यासोबत इथं प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी एक शेतकरी मित्र देखील आहेत तुमचे.
हा, माझे मित्र.
ते या प्लॉटला आपली पोषण तत्व वापरण्यापूर्वी देखील या प्लॉटला आलेले होते, बरोबर?
पूर्वी आलेले. हो.
म्हणजे ॲज अ पुरावा म्हणून आपण त्यांना इथे बोलू शकतोय.
हा.
सर तुमचा थोडक्यात परिचय देऊन तुम्हाला या प्लॉटमध्ये किती बदल वाटतोय ही एक परिस्थिती तुम्ही सांगा.
नमस्कार सर, माझं नाव मंगेश सुभाष चव्हाण, राहणार खामगाव, तालुका फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार. बरं.
मी एक महिनापूर्वी आलो होतो.
हां.
त्यावेळेस म्हणजे हाईट पण कमी होती आणि कलर पण नव्हता एवढा.
हां. अच्छा.
आणि आता या औषध सोडल्यापासून आता पाहतो मागच्या पेक्षा आणि आतामध्ये बदल भरपूर झालेला आहे.
हां.
आता म्हणजे कलर पण आला, स्टंप पण जाड झाली आणि हाईट पण आली.
हं.
आणि पान जे हे 2 ते 3 बोटा एवढं, 2 बोटा एवढं रुंद झालेलं आहे पहिल्यापेक्षा.
हं. अच्छा अच्छा.
आणि हाईट पण खूप छान आली आता यावेळेस.
अच्छा अच्छा अच्छा. हं. म्हणजे वापरण्यापूर्वी पण तुम्ही हा प्लॉट बघितला होता, बरोबर?
हो. हो.
तर तुम्ही या प्लॉटला ॲज अ पुरावा म्हणून डायरेक्ट आपल्याला इथे सिद्ध होत आहे, बरोबर?
हो.
आणि प्रत्यक्षाला प्रॉपर प्रमाण देखील आपल्याला इथे बघायला मिळत आहे, बरोबर?
हो.
तर सर, बाकी जे आपले अद्रक उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला द्याल आपल्या जैविक तंत्रज्ञानाला घेऊन?
हा. नाही, तुमचं औषध खूप आहे, मी एकदम भारी औषध आहे तुमचं.
हां.
कारण की मला रिझल्ट आले, मी रिझल्ट आले म्हणल्यावर मी त्यांना सांगणारच ठरलो.
बरोबर.
कारण की मला रिझल्ट आलं म्हणजे आमच्या शेतकऱ्याचं कसं असतं, आमचा रिझल्ट चांगला आला की बा तू पण घे.
बरोबर.
कारण की आम्ही आता त्यांना ते सांगणार आहे, त्यांना मला विचारलं होतं, मी त्याला डबल सांगणार, कारण की आमचं औषध चांगलं आहे.
हं.
ते मला एकदा दोनदा भेटले, तुमचं औषध चांगलं आहे म्हणून हे औषध चांगलं मारलं, अद्रकचं स्टम गिम एकदम जाडी झाली, एकदम मस्त.
बरोबर. हं. हां.
हे काय बघा नाही, एकदम व्यवस्थित झाले स्टम. हे बघा किती जाड झाले स्टम.
हां. बरोबर.
आणि व्हाईट रूट पण खूप मोठा लेवल डेव्हलप झालेले आहे.
नाही, हा हे पण भरपूर मोठं झालेलं हे काय बेडच्या खाली आले ना, हे देखा ना,
म्हणजे मुळीच्या बेडच्या खाली रूट आलेले आहे.
या आपण लाईव्ह बघतोय, मुळी पण तुमची एकदम जबरदस्त.
हे डायरेक्ट बेडच्या बाहेर आलेली.
आणि त्यानंतर जमीन जर बघितली ना, हे बघा, एकदम भुसभुशीत झालेली जमीन आहे.
जमीन बी चांगली भुसभुशीत झाली नाही पाहिलं किती नरम आहे.
म्हणजे अद्रक पिकासाठी जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जमीन भुसभुशीत असणं पाहिजे, ही जमीन पण खूप मोठ्या लेवलला भुसभुशीत झालेली आहे.
हे काय
Okay okay, ठीक आहे सर.
भुसभुशीत झालेली एकदम मस्त.
जो तुम्ही आपल्या प्रोडक्टला घेऊन अभ्यास केला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि जी माहिती तुम्ही आज या प्लॉटला दिली आहे तर शेतकरी मित्रांनी माहिती दिल्याप्रमाणे मित्रांनो आपण बघू शकतो प्लॉट किती हेल्दी दिसतोय. आपण पूर्ण प्लॉट जरी बघितला तर पूर्ण प्लॉट एकदम जबरदस्त लेवलला काळोखीवरती आहे. लाईव्ह आपण डोळ्याला बघू शकतोय पूर्ण प्लॉट आणि एक सारखा प्लॉट दिसतो आपल्याला सगळा, बरोबर. ठीक आहे सर, तर जी माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.